शेतकरी मित्रांनो, हे आपलं फर्म आहे. आता काम सध्या चालू आहे आपल्या फर्मचं, रिनोव्हेशनचं काम आहे. शेतकरी मित्रांनो, पशुरक्षक साबण तुम्ही वापरताय. बऱ्याच शेतकऱ्यांचा मेसेज होतो की रिझल्टची गॅरंटी काय आहे. शेतकरी मित्रांनो, ह्याच्यामध्ये काही अवघड नाही रिझल्टची गॅरंटी देण्या. मग आम्ही प्रत्येक वेळी रिझल्टची गॅरंटी देतो. त्याचं कारण सांगतो. याच्यामध्ये वापरलं गेलेलं सायन्स सायन्स काय आहे याच्यामध्ये, की जनावराच्या अंगावरती हे डास माशी बसणार नाही. का बसणार नाही? तर तुम्ही ज्यावेळेस जनावराला साबण लावताय त्यावेळेस ते सगळे घटक जनावरांच्या शरीरावर आहे असे राहत आहेत. त्याच्यातून जो वास येतोय तो वास त्या प डासमाशींना नको असतोय. त्या डासमाशींना वास तो नको असल्यामुळे डासमाशी बसत नाही. याच्यामुळे आपण पशुरक्षक साबणाची गॅरंटी घेतो शेतकरी मित्रांनो. धन्यवाद. मग डासमाशी किती दिवस बसणार नाही? ॲव्हरेज सात दिवस तर शेतकरी मित्रांनो डासमाशी जनावरांच्या अंगावरती परत बसत नाही. दहा दिवसांपर्यंत आम्ही पिरियड बघितलेला आहे, साबण लावण्याच्या पद्धतीवर अवलंबून आहे. दहा दिवसांपर्यंत सुद्धा काही शेतकऱ्यांची इथं बसत नाही डासमाशी. पण सातव्या दिवशी जर आपण रिपीट केला तर जनावरांच्या अंगावरती डासमाशी बसण्याचा जो काळ आहे तो हळूहळू वाढत जातो, ज्यामुळं जनावरांच्या अंगावरचं डासमाशी, गोचीड आणि तांबू पिसूचं सुद्धा प्रमाण कमी होतं. तांबू पिसू कमी करायचं असेल तर साधारणतः दोन ते तीन धुण्यामध्ये तुम्हाला हे होईल. परंतु त्यासाठी गोट्याचं सुद्धा निर्मूलन शेतकरी मित्रांनो, गोट्यामधली घाण किंवा गोट्यामधली असणारी त्यांची छोटी छोटी बाळं असतील किंवा त्यांची अंडी असतील, ह्या गोष्टी सुद्धा तुम्हाला त्याच्यावरती लक्ष देणं गरजेचं आहे. गोचीड कमी करतो का? तर गोचीड सुद्धा कमी करतो शरीरावरची. पण शेतकरी मित्रांनो, पशुरक्षक साबणाने गोचीड कमी करण्या अगोदर आपल्याला गोठ्यामधली गोचीड कमी करणं खूप गरजेचं आहे. ह्या गोष्टीला तुम्ही जर बांधून घातलं तर तुम्हाला याचे रिझल्ट अजून अप्रतिम बघायला मिळतील. शेतकरी मित्रांनो, रिझल्ट आहेत का? तर खूप चांगले रिझल्ट आहेत, आपण बिनधास्त वापरू शकता. तसेच बिनधास्त आपण मागवूही शकता, आपल्याला घरपोच मिळून जातील. धन्यवाद.